नमस्कार सर्वांना, मी वनिता आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी एका व्हिडिओचे दोन व्हिडिओ बनवले. तर हा व्हिडिओ पण गुरुवारचाच आहे. मी साफसफाई करायला घेतलेली होती, ते तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर बरं का. तर ना मी आता इथं वरदचे जे काही खेळण्याचं जे आहे ना हे ऑर्गनायझर, ते साफ करायला घेतलं. त्याची सगळी खेळणी बाजूला काढली आणि खरं तर मला हा कोपराच साफ करायचा होता, पण मी नंतर ना विचार केला की माझ्याकडे वेळ पण आहे, तर मी ना सगळा हॉलच साफ करते, कारण सोफ्याखाली पाठीमागं ना खूप धूळ असते. मी रोज त्याच्या खालून झाडून घेते, तरीसुद्धा आपण जे झाडतो त्याची धूळ सोफ्यांना लागतेच, उडते. त्यानंतर वरती पण जाळ्या होतात, त्यानंतर फॅनला पण खूप सारा कचरा लागतो. जे काही रोज झाडून घेतो ना तेच धूळ वरती उडते. तर ना मी हे जे वरचे दोन सेक्शन होते ना ते पण मोकळे केले आणि ते वरचे जे, जे दोन सेक्शन आहेत ना ते माझे आहेत. तर त्यामध्ये मी ना माझी जी पुस्तकं आहेत तर ती ठेवलेली आहेत आणि त्याच्या खालच्या याच्यामध्ये जे काही वरचे कलर बॉक्स असतील किंवा माझे काही कामाचे बॉक्स असतील ना ते मी त्या दोन नंबरच्या सेक्शनमध्ये ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर सगळ्यात खाली मग त्याची खेळणे आणि त्याची पुस्तकं वगैरे अशी ठेवीत असते. आणि खरंच हे प्रोडक्ट ना खूप भारी आहे, खूप छान ऑर्गनाईज राहतं याच्यामध्ये ठेवलं तर. आणि हे मी त्यासाठीच घेतलं की इथं छान असं ह्या कोपऱ्यामध्ये वरची खेळणी, वरची पुस्तकं, त्यानंतर माझी काही पुस्तकं असतील ते ना छान अशी राहावी. तर इथं औषधांचा ट्रे पण मी ठेवलेला होता. तर ना इथं जी मी काही पुस्तकं आहेत ना त्यांच्या आज ना जागा थोडीशी बदलणार आहे, म्हणजे ह्या साईडने लावणार आहेत. तर मी ही जी पुस्तकं आहेत ना त्यातली बरीचशी पुस्तकं वाचलेली आहेत आणि माझी काही वाचायची राहिलेत तर ते मी हळूहळू वाचते. तर ना मी ठरवलं होतं की ह्या वर्षात ना थोडं थोडं तरी वाचन चालू करायचं, जास्त नाही पण दिवसातून कमीत कमी एक दोन पेज तरी वाचायचेच. आणि माझं चालू आहे वाचन, कधी कधी वेळ मिळतो, कधी कधी मिळत नाही. एक एक दिवशी वाचते, एक एक दिवशी राहून पण जातं तसंच. पण झोपायच्या आधीपर्यंत एक दोन लाईन तरी वाचावं असं मी प्रयत्न करते. तर ही पा मी छान अशी पुस्तकं ना लावून घेतलेली आहे. त्यानंतर ना मी ते पुढं सरकून घेतलं. त्यानंतर त्याच्या पाठीमागची जी काही धूळ होती ना, जो कचरा होतो तो झाडूने झाडून काढला आणि ही बाकीचे सोफे आहेत ना ते पण बाजूला सरकून घेतले आणि जो मोठा सोफा होता तर तो पण बाजूला घेतला. आणि सोफा लाकडी असल्यामुळं ना मला ना सहज इकडं तिकडं सरकवता येतो. आणि चला तर मग आता ह्या जादूच्या छडीने ना मी आज हॉल माझा सगळा साफ करणार आहे. तर हॉलच्याच डीप क्लिनिंगच होणार आहे, सगळ्या काही जाळ्या निघणार आहे, धूळ निघणार आहे. तर ही जी आहे ना जादूची स्टिक, तर ही ना खूप लांब होते. तर ही अशी स्टिक आहे ती ना जेवढी ओढू ना तेवढी लांब होते, म्हणजे अगदी वरतीपर्यंत पुरते. तर याला पुढं असा हा मोब आहे आणि हा असा आपल्याला वाकवता पण येतो. तर मी हा मिशोवरून मागवलेला आहे आणि याचाच रिव्ह्यू तुम्हाला द्यायचा होता. अजून वापरायला काढला नव्हता पण आता काढला आहे. तर याने ना छान असं खिडक्या वगैरे साफ करता येतात. पण याचा जर खरोखर होनेस्टली रिव्ह्यू द्यायचा म्हणलं ना तर ना मला असं वाटतं की त्याचा जो पुढचा मोब आहे ना तो आणखी जाड पाहिजे होता, तो ना थोडासा कमीच वाटतोय मला. त्यामुळं ना साफ होत आहे, बऱ्यापैकी साफ होत आहे, असं नाही की साफ होत नाही, पण ना आणखी जर मोठा असताना तर आणखी छान साफ झालेला असता. पण नाही ना आपला हात कधी कधी चेअरवर उभं राहून आपल्याला हे झाडून साफ करावं लागतं, त्यापेक्षा हे बेटर आहे की खाली उभं राहूनच सगळी वरची धूळ काढायची. आता हे पावरती जे पी ओ पीचं असतं ना त्यामध्ये एवढा सगळा कचरा असतो ना जो आपल्याला झाडू घालून काढता येत नाही, पण हे जो मोब आहे हा आपल्याला बेंड करता येतो, त्यामुळं ना आपल्याला कसाही कुठेही घालता येतो. तर वरती ना जाळ्या आणि धूळ साचलेली होती तर ती मी सगळ्यात आधी काढून घेतली आणि पाहू शकता की इथं मोबला किती कचरा आणि किती धूळ लागलेली आहे. तर हे सहज असं आपण कुठं पण घालू शकतो आणि चेअरवर उभं राहायची पण गरज नाही, खाली उभं राहूनच आपण करू शकतो. तर ना याचा रिव्ह्यू छान आहे आणि हा खूप कमी किमतीमध्ये मिळालेला आहे. तर ना मला फक्त हा एकशे सदोतीस रुपयात मिळालेला आहे मिशोवरती. तर मिशोमध्ये जेव्हा ऑफर चालू होत्या तेव्हा मी घेतलेला आहे. तुम्ही जर माझा मिशो हाऊल तो व्हिडिओ पाहिला असेल तर त्यामध्ये मी सगळे प्रोडक्ट दाखवलेले आहे जे जे मी घेतलेले होते ऑफर चालू असताना. तर सगळ्यात महत्त्वाचं मला ना फॅनसाठी हे घ्यायचं होतं. तर ना मला ना फॅन दरवेळी यांच्याकडून साफ करून घ्यायला लागायचा किंवा मग मलाच चेअरवर चढायला लागायचं, टेबलवर चढायला लागायचं. पण आता ना फॅनसाठी हे खूप छान आहे प्रोडक्ट की फॅन ना छान असं स्वच्छ करता येतो याने, म्हणजे फॅनचे पाते वगैरे एकदम क्लीन नाही होते, मी खरं सांगते एकदम क्लीन नाही होते, पण त्यावरची धूळ किंवा जे काही जाळ्या वगैरे असतात ना त्या खरंच निघतात. आणि त्यानंतर मग आपण ओल्या कपडा कशाला तरी बांधून वगैरे ओल्या कपड्याने आपण फॅन पुसून घेऊ शकतो, पण बऱ्यापैकी स्वच्छ होतं आहे. आणि तसं एवढ्या कमी किमतीमध्ये आपण काय अपेक्षा करणार ना, पण तेवढ्या कमी किमतीमध्ये पण छान आहे. तुम्ही ते काचा पुसायला किंवा गाडीच्या फोर व्हीलरच्या वगैरे त्या काचा असतात त्या त्या पुसायला पण पुढच्या त्या नुसत्या मोपचा पण वापर करू शकता. तर हे असं प्रोडक्ट आहे, कमी किमतीमध्ये आहेत आणि छान आहे, म्हणजेच ओके ओके आहे. मला तर आवडलं, म्हणजे फॅन वगैरे त्यांनी छान साफ करता येतो. तर त्यानंतर ना आता मी वरचं जे ऑर्गनायझर होतं ना ते त्याच्या जाग्यावरती लावून दिलं त्या कोपऱ्यामध्ये. आणि मी आता याचे ना वरचे सगळे खेळणे उचकून पाहत होते की त्यांनी कोणत्या बॉक्समध्ये काय ठेवलं आहे. तर ना सगळे वेगवेगळे करत होते मी खेळणे, आणि बॉक्समध्ये ना त्यांनी पेपर वगैरे काय काय कागद भरून ठेवलेत ना, त्याची खेळणी अशी ऑर्गनाईज करताना ना मला खरंच कधी कधी हसायला येते की ही पोरगं ना काय काय जपून ठेवतं. सगळे मी चेक केली. त्यानंतर ना जे कार्ड्स आहे ना ते कार्ड्स सगळे असे मोकळे टाकलेले होते. तर मी ही अशी एक टोपलीच केलेली आहे, त्या टोपलीत त्याची खेळणी ठेवते. एक बॉक्स केला, त्या बॉक्समध्ये काही खेळणी ठेवते. आणि त्याच्या ह्या मोठ्याल्या गाड्या आहेत, तो खेळतच असतो. त्याचा हा डी जे तो पण ना मी साईडला इथं ठेवून घेतला. त्यानंतर यामध्ये ना त्याची ए बी सी डी होती पिशवीत, ती पण लगेच तिथं ठेवून घेतली. ही बंदूक आता चार पाच दिवस झाला आहे बंदूकसोबत खूप खेळतो, म्हणून ती बंदूक पण ठेवली. त्यानंतर ह्या ज्या काही पिशव्या होत्या ना त्या मोकळ्या केल्या खेळण्यांच्या.
त्यानंतर इथलं सगळं स्वच्छ असं झाडून घेतलं आणि मला हे सोफे पण साफ करायचे होते. तर ना आधी सगळ्यात आधी साईडचा जो कचरा आहे ना तो काढून घेतला मी. आणि आता मला हे सोफे पण सगळे ना साफ करायचे, कारण ह्या सोफ्यांमध्ये ना आजूबाजूला खूप धूळ लागलेली असते. तर आता मी हे कवर पण बदलणार होते, तर मग मी हे सगळे कवर आणि ह्या सगळ्या उशा दुसऱ्या सोफ्या नेऊन टाकला, जो की मोठा आहे आडवा, तो मी इकडच्या बाजूला लावलेला आहे. तर ना इथं मी हे सगळं काढून घेतलं याच्यावरचं. आणि त्यानंतर आता ह्या मोपचा मी दुसरा तुम्हाला एक उपयोग सांगणार आहे, तो म्हणजे हे असं सोपे साफ करायला कानेकोपऱ्याने चांगले साफ होतात बरं का. तर आता त्याची मागची जी स्टिक होती ना ती स्टिक मी काढून ठेवली आणि फक्त हे जो मोप आहे ना तो घेतला आणि तो कसाही कुठूनही घालता येतो. तर ना हे असं बारीक बारीक ठिकाणी ना मस्त साफ करता येतं. तर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर ऑफरमध्ये घेऊ शकता, कमी किमतीमध्ये आहे. तर ना मी इथं ना सगळं याच्या ज्या गाद्या होत्या त्या काढून ठेवल्या बाजूला. गाद्या काढून ठेवल्याच्या नंतर मग ना हे सोफे साफ करायला घेतले आणि हे सोफे ना खूप छान आहेत, मला खूप आवडतात. म्हणजे सेकंड हँडच आहेत पण ना खूप छान आहेत आणि त्या ना साफ करायला पण सोपे आहेत. त्याच्यावरच्या सगळ्या उशा बाजूला निघतात, त्यामुळं अटॅच नाही आहेत, त्याच्यामुळं साफ करायला सोपं आहे आणि प्युअर सागवानचा आहे. तर इथं आल्यावरच्या नंतरच आम्ही हा सोफा घेतला होता. तर मी आता ह्या दोन चेअर ज्या आहेत ना त्या साफ करून घेतल्या. त्यानंतर त्याच्यावरच्या ज्या उशा होत्या त्या परत तशा होत्या तशा घालून ठेवून दिल्या. त्यानंतर मग मी तो दु दुसरा सोफा आहे ना तो पण साफ करणार होते. आता ह्या दोन चेअर तर झाल्या होत्या साफ सोफ्याच्या, मग आता मी त्यांना त्यांच्या जागेवरती नेऊन लावते आणि एकटीला सहज इकडं तिकडं होतात ते. तर सगळ्यात आधी ह्या दोन चेअर लावून घेते. त्या लावल्या म्हणजे मग इथला हा जो कोपरा आहे ह्या साईडचा तो एकदम स्वच्छ झालेला आहे. आणि इथं ह्या दोन चेअर मी लावून घेतल्या व्यवस्थित. सोफ्याच्या ह्या दोन चेअर त्यांच्या जागी लावून झाल्याच्या नंतर ना किती छान वाटत होतं की एका साईडची सगळी साफसफाई झालेली आणि इथं वरची खेळणी पण छान अशी मी इथं ऑर्गनाईज करून ठेवलेली. तर ना खूप भारी वाटत होतं असं पाहायला की सगळं जागच्या जागी सगळ्या वस्तू अगदी टापटीपमध्ये ठेवलेल्या. पण माहीत नाही दुपारनंतर ह्या राहतील की नाही अशा, कारण Varad जेव्हा स्कूलमध्ये येईल तेव्हा तो तिथली सगळी खेळणी काढणारच होता. पण आत्तासाठी तर मला हे खूप छान वाटत होतं. तर ह्या साईडचं ना सगळं झालेलं होतं. त्यानंतर मी दुसऱ्या बाजूचं सगळा काही कचरा ना झाडून घेतला, कचरा झाडून भरून घेतला. त्यानंतर ना हा जो आडवा सोफा आहे ना हा पण क्लीन करायचा होता. तर मग त्यावरच्या पण उशा मी दुसरीकडं दुसऱ्या सोफ्यांवरती टाकल्या, सोफ्याच्या चेअरवरती टाकल्या. आणि जो काही मोब होता ज्याने मी ह्या दोन सोफ्याच्या चेअर साफ केल्या ना त्याच मोबनी मग मी ह्या सोफ्याच्या पण चेअर साफ केल्या.
तर आता माझे सगळं काही साफ करून झालेलं होतं, सोफे सगळे साफ करून झाले होते, वरती सगळ्या ज्या काही जाळ्या, जी काही धूळ होती फॅनवरती ती पण साफ करून झाली होती. आणि आता मी हे कवर टाकायला घेतले नवीन. तर हे कवर ना मी मिशोवरून मागवलेले आहेत आणि यांची क्वालिटी पण छान आलेली आहे, यांची किंमत पण कमी आहे आणि डेली यूजसाठी ठीक आहे मला असं वाटतं हे कवर. आणि हे कवर ना मला तर पर्सनली खूप आवडलेत आणि यांची किंमत ना चारशे पस्तीस रुपये आहे. तर मी हे पण सेल चालू होता ना तेव्हाच घेतला होता मिशोवरती ना. जेव्हा सेल चालू असतात ना तेव्हा वस्तू घ्यायच्या आणि त्यातल्या काही वस्तू आहेत ना त्या खूप छान निघतात. आणि हे सोफेचे कवर आहे ना खूप मोठे मोठे होते, म्हणजे ना आतमध्ये मला ते ना घालता येत होते, त्यामुळं आतमध्ये घातल्याच्यामुळं ना हे सारखे निघणार नाही, नाहीतर मग वरदन ते खेळत असेल ना तर मग हे सारखे निघायचे आधीचे जे होते ते. आता असं वाटते की हे निघायचे नाहीत आणि खूप छान आहेत. आणि यांची डिझाईन पण मला खूप आवडली होती आणि डिझाईन पण छान दिसत आहे, म्हणजे सोफ्याला एकदम मॅच करत आहे. लाकडी सोफा आहे आणि सोफ्याला आणि उशांना पण मॅच करत आहे. तर ना सगळ्या सोफ्यावरती मी टाकून घेतला. आधी माझ्याकडं ब्ल्यू कलरचा होता ना तो सुद्धा मी मिशोवरूनच मागवला होता, तो पण खूप छान होता. पण तो आम्ही ना गावच्या गावच्या सोफ्यासाठी घेऊन गेलेलो होतो. गाव म्हणजे लग्नाच्या वेळेस ना इमर्जन्सी घरातलाच घेऊन गेलो होतो इथला काढून, म्हणून आता मग मी इथं ना नवीन मागवला होता. तर आता आज मी तो फायनली टाकला सोफ्यावरती आणि हे छान असा दिसत होता. तर इथं ह्या दोन चेअरला पण मी घालून घेतला. आणि सोफ्यावरच्या ह्या ज्या उशा आहेत ना तर ह्या उशांचे जे कवर आहेत ना तर हे मी ना डीमार्टला घेतलेले आहेत आणि यांची क्वालिटी ना खूप चांगली आहे. जर तुम्हाला घ्यायचे असेल ना तर डीमार्टला घ्या, कारण की हे ना साठ रुपयाला एक पीस पडतो, पण ना खूप छान कपडा आहे आणि खूप छान आहे. कारण मिशोवरती मी जे मागवले होते ना ते स्वस्त होते, दिसायला छान होते, पण त्याचा कपडा ना एवढा चांगला नव्हता, ते ना फाटले पण. पण हे जे आहेत ना हे खूप छान आहेत आणि तुम्ही पाहू शकता जो सोफ्याचा कवर आहे ना तो पण खूप छान दिसत आहे आणि खूप छान आहे. क्वालिटी किमतीच्या मानाने बरी आहे, छान आहे. तर ना सोफ्याचे कवर पण असे ना छान दिसत होते. तर इथं माझं मस्त असं हॉल आवरून झाला आणि हॉलच्या आवरल्याच्या नंतर ना इथं जो टेबल आहे हॉलमध्ये तो आवरायला घेतला. तर काल शिवजयंती होती, तर मग इथं जे फुलांचे हार घातले होते वरातने, फुले ठेवली होती ना ती मग मी एका पिशवीत भरून घेतली. आणि टेबलवरती तसं सामान असतंच थोडंफार, किती ठरवलं ना की टेबलवर फक्त महाराजांची मूर्तीच ठेवायची, बाकी काही टेबलवर ठेवायचं नाही. पण छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत ना वरचे औषध वगैरे असतील किंवा काय जे एमर्जन्सी पटकनी लागतं तर ते जर समोर असेल ना तर ते पटकनी दिसतं आणि मग लक्षात पण येतं. आणि ही जी छोटीशी ट्रॉफी आहे ना ती वरदनी त्याच्या पप्पाच्या पाठीमागे लागून घेतली. आणि हे जे आहे ना तर वरदनी सव्वीस जानेवारीच्या दिवशी कलर केलं होतं. संक्रांतीचे जे मटके होते ना मी ते त्याला दिले होते आणि त्यांनी ते कलर केले होते. तर ना मी इथं आता टी व्ही बंद करून घेतला कारण मला तिथलं बोर्ड आणि ते साफ करायचं होतं. आणि ना मी हे असं काम करत असले ना की टी व्हीला ना गाणे वगैरे लावून देते, म्हणजे ना काम करत करण्याचा अजिबात कंटाळा येत नाही आणि त्यामध्ये आपलं काम एवढं फास्ट होतं ना. आणि अशी भक्तिगीते वगैरे किंवा स्वामींचे काही गाणे ऐकायला ना खूप आवडतात मला, कारण त्यामध्ये ना मस्त अशी कामं होतात. इथं टेबल पण पुसून घेतला, छान असा टेबल पण स्वच्छ झाला पुसून आणि टेबलवरचा बराचसा पसारा मी कमी केला आहे, पण तरी पण नंतरून इथं ठेवलंच जातं काहीतरी हातात असेल तर ना. आता हे रिमोट पण पहा मी लगेच इथं आणून ठेवले, मग अशी बाजूला ठेवले होते. तर असा टेबल पण इथलं स्वच्छ झाला. आणि हे जे आहे ना बोर्डवरती पेंटिंग ती वरच्या पप्पांनी काढलेली आहे. तर आमच्या घरामध्ये कलाकार खूप आहेत. तर आता ना मी इथं फरशी पुसून घेतली आणि मी फरशी जी आहे ना हातानेच पुसते. मोब आहे माझ्याकडं पण मला आवडत नाही मोबनी पुसलेली जास्त. हाताने पुसून जेवढी चकाचक निघते ना तेवढी मला असं वाटतं की मोबनी नाही निघत, कारण ना कडक काही जे डाग असतात वरत काही सांडवतं वगैरे ते हाताने काढावं लागतं. तर मी इथं ना फरशी पुसून घेतली आणि फरशी पुसताना एक प्रकारचा व्यायाम पण होतो आपला. जेवढी शरीराची हालचाल होते ना तर तेवढी आपला व्यायाम पण होतो. त्यामुळे ना मी नेहमी हातानेच पुसून घेते. तर आता इथे फरशी पुसून घेतल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते मी की हॉल किती छान असा झालेला आहे. तर आता पाहू शकता तुम्ही माझं ना फरशी पुसून झाली आहे आणि मस्त असा हॉल एकदम चकाचक झालेला आहे. तर हॉलची छान अशी आज डीप क्लिनिंग झालेली आहे. काचा फक्त पुसायच्या राहिल्या ते त्या मी एखाद्या दिवशी पुसून घेईल. आणि इथं छान अशी माझं हॉलचे झालेलं आहे. तर आता मी ना खरंच साफसफाई करून थकले होते, कारण खूप फास्ट फास्ट केलं, कारण वरदला परत घ्यायला जायचे ना, म्हणून ना सगळी साफसफाई झाल्याच्यानंतर मी इथं ग्लासमध्ये पाणी घेतलं आणि मग पाणी पित पाहत टी व्ही पाहिला थोडासा. पाणी पिऊन झाल्याच्यानंतर ना खूप बरं वाटलं, कारण खूप फास्ट फास्ट सगळं आवरलं होतं. आणि इथं निवांत ह्या सोफ्यावरती बसले, कारण थोड्या वेळाने ह्या सोफ्याची अवस्था वेगळीच होणार होती, कारण वरद जेव्हा दुपारी घरी येईल तेव्हा हॉल असा राहणार नाही. तर म्हणून म्हटलं की आता बसून घ्या सोफ्यावरती मस्त. त्यानंतर ना माझ्या न आवडीचं काम मी करायला घेतलं. तर जे काही कपडे मी चेअरवरती काढून ठेवलेली होती ना त्यांच्या घड्या करायला घेतल्या, कारण वरदला आणायला जायला अजून वेळ होता. मग तेवढ्या वेळाचा म्हटलं चला काहीतरी फायदा करून घेऊया, त्या तेवढ्या दहा पंधरा मिनटंसुद्धा एखादं काम होईल. आणि ना कधी कधी ना असं कमी वेळ असेल ना तर कोणतं काम आहे जे आपलं दहा पंधरा मिनटात होईल ते काम करायला घ्यायचं.
आणि तर मला आता मला वाटलं होतं की माझे दहा पंधरा मिनटात हे काम होणार आहे, म्हणून मग मी हेच काम करायला घेतलं, कारण की Varadला परत घ्यायला पण जायचं होतं. तर आता हे जे सगळे कपडे आहेत ना त्यांच्या घड्या घालून घेतल्या मी. आणि घड्या घालताना मी स सगळे सेपरेट करते, म्हणजे Varadचे कपड्यांच्या सेपरेट घड्या ठेवते, माझ्या कपड्यांच्या सेपरेट घड्या ठेवते आणि त्याच्या पप्पाच्या कपड्यांच्या सेपरेट घड्या. तर असं घड्या घालून झालेल्या आहेत आणि मी घड्या घालून इथं ठेवलेल्या आहेत आता बेडवरती. आणि ह्या चेअरला पण आता किती मोकळं मोकळं वाटेल की तिच्यावरचा बोजा मी कमी केला आहे. आणि आता ह्या सगळ्या घड्या सेपरेट घालून ठेवल्याच्या नंतर मग ह्या सगळ्यानंतर ना मी कपाटामध्ये ठेवून देणार आहे. तर Varadचे वेगळे आणि सगळं आमचे वेगळे, कपाटामध्ये पण असे वेगवेगळे सेक्शन केलेले आहेत आम्ही सगळ्यांच्या कपड्यांसाठी. तर फायनली पहा इथं छान अशा घड्या घालून झालेल्या आहेत. जे माझं कंटाळवाणं म्हणजे न आवडणारं काम आहे ते मी इथं पटकन पूर्ण करून टाकलं दहा मिनटात. आणि चेअर पण बिचारी मोकळी झाली. तर ना इथं झालेलं आहे. आणि आता Varadला घ्यायला जायचा पण टाईम झालेलाच आहे. एक पावणे एक वाजायला आलेले आहेत. त्याचं स्कूल एकला सुटतं, मला जायला दहा मिनटं लागतात. आणि बाहेर ऊन खूप होतं ना, म्हणून मग मी म्हटलं आता इथं चला आपल्या तोंडाला स्कार्फ बांधून घ्या. तर इथं तोंडाला स्कार्फ बांधून घेतलं उन्हापासून वाचण्यासाठी, कारण खूप ऊन आहे. तरी पण ना शर्ट असेल ना तर हाताला लावून लागतात. तर मी विचार करते की ड्रेस घालत जायचे उन्हाळ्यात, म्हणजे ना बाहेर उन्हात जेव्हा जाईल ना तेव्हा मस्त असं आपलं संरक्षण होईल. तर आता Varadला घ्यायला चालली आहे मी. तर इथं आमच्या चाव्यांचं जे आहे बोर्डच्या जवळ, तर तिथून मी चावी घेतली आणि आता चला मी Varadला घ्यायला निघाले आहे. तर आता एक वाजलेले होते आणि मी Varadला घेऊन घरी निघाले. Varadला घरी घेऊन जाताना पण एवढं ऊन लागतं ना, डांबरी असे तापलेले असतात ना, त्यामुळे भयंकर ऊन लागतं. Varadच्या डोक्यात जरी टोपी असली तरी ऊन लागतंच हातापायांना वगैरे. तर Varadला घेऊन घरी निघाले आणि घरी येता येता सोसायटीच्या आतमध्ये आल्याच्यानंतर Varadला पाणी प्यायचं होतं, म्हणून मग ना गार्डनच्या जवळ आम्ही तिथं बसलो आणि तिथं ना मस्त अशी सावली होती. आणि ना घरात जाण्यापेक्षा ह्या सावलीमध्ये एवढं भारी वाटत होतं ना, खूप छान अशी गार हवा लागत होती.
किती कशाला मारले काय माहिती तिथं.
तसं वरचं पाणी पिऊन झाल्याच्या नंतर मग आम्ही घरी आलो. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.